ये है मेरे दुनिया के सबसे टेस्ट मोदक.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. लौकी खाणं आपल्या शरीरासाठी खरंच खूप जास्त महत्त्वाचं असते, पण मुलं लौकी म्हटलं की नकोच बोलतात, तेव्हा मी लौकीचे पराठेच करत असते. तर इथे मी लौकी छान किसून घेतली, त्यात तिखट, मीठ, हळद, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं जिरं आणि ओवा टाकला. आणि बघा, लौकीला ना असं पाणी सुटतं तर बरेच जण ते पाणी काढून टाकतात, पण मी ते पाणी न काढता त्यामध्येच कणिक अशा प्रकारे चुरून घेते ते आणि छान पराठे बनवते. तर पराठे बनवून झाले, आरू स्कूलला गेली. आत्ता पिहूसाठी पराठे बनवत आहे. पिहूचं मॅथमध्ये शेप शिकवणं चालू आहेत आणि काल त्याला रायटिंग त्याचे स्पेलिंग पण लिहायचे होते आणि शेप नेम पण लर्न करायचे होते. तर रात्री तसं मी त्याचं लर्निंग घेतलं होतं, पण सकाळी म्हटलं न मुलांना कसं लवकर विसर पडतो, त्यामुळे सकाळी पुन्हा ना पराठे असे वेगवेगळ्या शेपमध्ये केले आणि त्याची पुन्हा एकदा उजळणी घेतली. शाळेत जाण्यापूर्वी पाहून पिहू इतका खुश झाला आणि त्याने दोन तीनदा पुन्हा रिव्हिजन केली पराठे बघून बघून सर्व स्पेलिंग म्हटलेत आणि शेप पण लर्न केलेत.
आणि हे पराठे.
आणि आता मला नक्कीच खात्री आहे की आता पुन्हा त्याला शेप जे आहेत लर्न करायची खरंच गरज पडणार नाही. आणि आता बघा, पिहूला स्कूलला सोडून आली आणि आता क्लिनिंग वगैरे केली आणि पूजेची तयारी करत आहे. आणि माझ्या जास्वंदालाच बघा किती छान टपोरे मस्त फुलं उमललेले आहेत आणि सदाफुलीलाही भरपूर फुलं उमललेले आहेत. आणि कसं आता गणपती बाप्पांसाठी पण फुलं हवी असतात आणि आपल्या घरच्या रोजच्या पूजेसाठीही फुलं हवी असतात, त्यामुळे मी सर्वच फुलं इथे तोडून घेत आहे. नाहीतर एक दोन फुलं मी झाडावर ठेवत असते, कारण फुलं खरं तर झाडावरच मला खूप जास्त आवडतात, खूप सुंदर दिसतात. आणि बघा, काही दिवसापूर्वीच मी इथे झाडांना काही खतं दिली होती आणि त्याचाच हा परिणाम आहे. बघा, फुलं छान टपोरी उमलत आहे आणि दररोज त्याला म्हणजे फुलं येतच आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती साऱ्या कळ्यासुद्धा आहेत. आणखी जास्वंदाला छोट्या मोठ्या भरपूर कळ्या आहेत. त्यामुळे आता दहा दिवस माझ्या गणपती बाप्पांसाठी हे झाड मला छान असे फुलं देणार आहे. आणि बघा, झाडांची आपण थोडी जरी काळजी केली घेतली ना तर ते आपल्याला भरभरून देत असतं. फक्त एक चम्मच मी त्याला एन पी के दिलं होतं आणि त्या बदल्यात तो मला दररोज असे खूप सारे फुलं देत आहे माझ्या देवपूजेसाठी. आणि बघा, इथे माझी देवपूजाही झालेली आहे.
गणपती बाप्पांची पूजा आरती वगैरे तर आमची आधीच झालेली होती, पण आता पिहू दररोज शाळेत जाताना पुन्हा एकदा पूजा करत असतो आणि त्याचं म्हणणं असतं की शाळेत मला गणपती बाप्पाची खूप आठवण येते, म्हणून तो गणपती बाप्पाचे भरपूर लाड करून जात असतो. आणि जाता जाता बघा अशी दररोज किसीसुद्धा घेतो. त्याला गणपती बाप्पांना सोडून शाळेत जावंसंच वाटत नाही. आणि गणपती बाप्पांना असं मिठीत घेऊन मोठा बाय करून मग पिहू शाळेला जातो. सो पिहूला शाळेत सोडून आले आणि आत्ता म्हणजे माझा टाईम आहे हा हा अर्धा तास फक्त आणि फक्त माझा असतो. तर त्यामुळे मी मस्त इथे बीट आणि आवळ्याचं ज्यूस जे मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते, कारण ते मी रोजच घेते. आणि आता ना मार्केटमध्ये आवळे खूप म्हणजे खूप आलेले आहेत आणि फार स्वस्त आहेत. अगदी साठ सत्तर किलोच साठ सत्तर रुपये किलोच मिळत आहेत. आणि त्याचा मी पुरेपूर फायदा घेत आहे, कारण मला माहीत आहे की ते माझ्या स्किनसाठी, हेअरसाठी आणि माझ्या ओव्हरऑल बॉडीसाठी किती म्हणजे फायदेमंद आहे. सो इथे माझं जे ज्यूस आहे ते एन्जॉय करता करता मी माझ्या गार्डनचं निरीक्षणही करत आहे. बघा, गार्डनिंग ही शिकवल्याने किंवा शिकल्याने येत नसते, ती निरीक्षणातून आणि अनुभवातूनच हळूहळू आपल्याला म्हणजे समजत जाते, उमगत जाते. आणि माझ्या बाबतीतही तसंच झालेलं आहे. आता जवळपास चार वर्ष झालेत मी गार्डनिंग करत आहे आणि प्रत्येक झाडाचं मी असं निरीक्षण करते, त्याला काय हवं काय नको, त्याची किती वाढ झाली किंवा त्याला पुरेसं ऊन पाणी मिळत आहे की नाही. आणि यातनंच हळूहळू माझं जे गार्डनिंगचं नॉलेज आहे ना ते समृद्ध होत गेलेलं आहे. आणि हे जे गंगाळ आहे ना हे माझ्या हृदयाच्या खूप जवळ आहे, कारण हे माझ्या आजीने मला गिफ्ट केलेलं आहे. आणि हे गंगाळ फक्त पूजेला वगैरे मी बाहेर काढत असते, पूजा असू देत, डेकोरेशन असू देत तेव्हा काढते आणि नंतर मग असं पॅक करून ते ठेवून देत असते. आणि असं आपण ठेवून दिलं ना ते खूप जास्त घाण होतं आणि एवढं मोठं गंगाळ घासायचं म्हटलं ना खरंच नाकी नऊ येतात. पण त्यावरही मी अगदी एक इझी अशी ट्रिक शोधून काढलेली आहे आणि ती आता मी तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली ही मी नाही शोधली, ही माझी जी वहिनी आहे ना तिने शेअर केलेलं आहे माझ्यासोबत आणि ते मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे. ॲक्च्युली ती पण व्हिडिओज बनवते, तिचंही चॅनल आहे आणि तिने एक शॉर्ट व्हिडिओ पण या संबंधित बनवलेला आहे आणि मला खरंच तो युजफुल वाटला, मग मीही ट्राय करून बघितला. आणि बघा, फक्त हार्पिक असं गंगाळावर टाकलं आणि फक्त या स्पंजच्या मदतीने मी स्प्रेड करत आहे, कारण इतकं मोठं हार्पिक तर मी यूज नाही करणार आहे ना, त्यामुळे असं थोडं थोडं हार्पिक टाकत आहे आणि जो स्पंज आहे त्याच्या मदतीने त्या पूर्ण गंगाळावर स्प्रेड करत आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, अगदी चार ते पाच मिनटात माझं एवढं मोठं गंगाळ ना हे पूर्णतः क्लीन झालं होतं.
आणि हे जे गंगाळ आहे हे वर्षातून एक किंवा दोनदाच निघतं, त्यानंतर ते तसंच राहतं. आणि तुम्हाला माहीत आहे तांब्या पितळाचे भांडे म्हणजे ठेवून ठेवूनसुद्धा खूप घाण होतात, त्यावरचे डाग वगैरे इझिली निघत नाहीत. पण हार्पिकने हे काम खरंच खूप सोपी झालं. ॲक्च्युली जे मॅजिक पाणी, जे जा जादुई पाणी मी बनवत असते आणि नेहमी तुमच्यासोबत शेअर करतच असते, निमसत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूनही आपण हे वॉश करू शकतो, पण त्याहीपेक्षा हार्पिकनं जरा जास्तच फास्ट काम करतं आणि गंगाळ मोठं असल्यामुळे मग मी म्हटलं नको, हार्पिकच योग्य राहील. तर हार्पिकच्या मदतीने बघा मी माझं संपूर्ण गंगाळ मस्त क्लीन करून घेतलेलं आहे. आणि हे मी हरतालिकेच्या आदल्या दिवशी केलं होतं, पण शेअर आज तुमच्यासोबत करते आहे. पण रिझल्ट खरंच बेस्ट आहे. खूप कमी वेळेमध्ये गंगाळ खूप मस्त क्लीन झालेला आहे.
मम्मा, तुझ्या गालात पिंपल आहे?
हो,
हा. झाली कंप्लीट.
कंप्लीट झाली.
बघा
इथे बघा पिहून माझी ड्रॉइंग काढलेली आहे आणि ही आमची रॅक आहे आणि सध्या याचा उपयोग ना ब्लॅकबोर्ड म्हणून होतोय. हे काय आहे पिहू?
पिंपल्स. त्याच्या खालचा पण दाखव.
हे माझे पिंपल्स आहेत. अच्छा, लिप्स असे आहेत का माझे?
हा,
आणि हे काय आहे रे?
आयब्रोज.
हे हे आयब्रोज आहेत. अच्छा,
आणि हे मी ना याला हे असे हँडबँड लावले.
हेअर बँड लावलेत का खाली?
आता त्याच्या खालचं पण दाखव.
हा, छान छान आहे. हे माझं, हे कोण आहे? मी आहे ना? अच्छा, हे मी आहे. हा, पिहूने ड्रॉ केलं. आणि माझे केस बघा पायाच्या खाली इतके लांब. छान काढली, छान काढली.
आता हे पण माझी ड्रॉइंग. ही आहे माझी दीदी. ही माझी दीदीची ड्रॉइंग आहे. आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आवडली नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि आता ना जी रॅक आहे ना ती आमचं ब्लॅकबोर्ड बनलेलं आहे आणि त्यावर मस्त वेगवेगळे ड्रॉइंग काढणं चालू आहेत. आणि चला तर आशा करते तुम्हाला पिहूची ड्रॉइंग आवडली असेल. आणि बघा संध्याकाळ झालेली आहे आणि असा दणकावून पाऊस आलेला आहे, तुम्हाला काय सांगू, म्हणजे अर्ध्या तासात अगदी इतका पाऊस झाला की सर्वीकडे तळे साचले, पण वातावरण मात्र मस्त झालं. इतकं सुंदर वातावरण झालं होतं, तुम्हाला काय सांगू खरंच. आणि वातावरण छान झालं, पण कामं मात्र वाढली. गॅलरीमध्ये घाणच घाण झाली होती, झाडामध्ये भरपूर पाणी पडलं आणि त्या कुंडीमधली त्या पाण्यासोबत मातीही वाहून आली आणि माझी गॅलरी सर्व घाण झाली. त्यामुळे इथे मी गॅलरी क्लीन करत होते. पाऊस आला की खरंच म्हणजे या साईडला, गॅलरीच्या साईडला असलं ना तर गॅलरीत भरपूर पाणी येतं आणि माझे भरपूर कामं अशी दररोज वाढत आहेत.
पण जाऊ देत, कामं काय आपण करून घेऊ, पण पाऊस पडणं खरंच खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण पाणी नाही तर जीवन नाही. सो इथे मी आधी माझी सर्व गॅलरी क्लीन करून घेतली आणि लगेच मुलांचं चालू झालं, मम्मा काहीतरी खायला दे. आता रोज काहीतरी काय द्यायचं, खरंच हा मोठा प्रश्न असतो. तर घरामध्ये ना काही हे याला आम्ही पोंगे म्हणतो, तर ठेवूनच होती. काही लोकं फिंगर्स म्हणत असेल किंवा आणखी मला नावं माहीत नाही, आम्ही तरी पोंगेच म्हणतो. तर हे ठेवून होती, तर म्हटलं चला तुम्हाला आज हेच तळून देते, खूप टेस्टी लागतात. पण पावसामुळे ना थोडीशी लूज पडलेले आहेत वातावरणामुळे, पण तळल्यानंतर मात्र छान फुललेत आणि मुलांना तर खूप जास्त आवडतात हे. मुलांनाच काय, आम्हाला सर्वांनाच खूप जास्त आवडतात. मी तरी जास्त ऑइल ना नको म्हणून स्किप करायचा प्रयत्न करते, परंतु तरीसुद्धा एक दोन पोंग्यांवर ताव तर मारतेच मारते. आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी हवंच असतं आणि एखाद्या वेळेस मग असं ऑइलीसुद्धा आम्ही खाऊन घेतो. तर इथे मस्त सर्वजण आम्ही पोंगे एन्जॉय करत आहे आणि हा आमचा मोक्षू पण आलेला आहे आणि त्यालासुद्धा खूप आवडलेत. अगदी पिहूला मागून मागून खात होता. आणि त्यानंतर आरोहीची फ्रेंडसुद्धा आली, तिनेसुद्धा आम्हाला मग जॉईन केलं आणि मस्त आम्ही सर्वांनी मिळून पोंगे एन्जॉय केलेत. गणपती बाप्पांना दुर्वा फार जास्त आवडतात आणि गणपती बाप्पांची आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा दुर्वा वाहतोच वाहतो. आणि काय होतं, आपण दुर्वा घरी आणून ठेवल्यानं जास्त प्रमाणात की त्या म्हणजे सुकतात, अगदी फ्रीजमध्ये ठेवल्या तरी पण सुकतात. तर मी काय करते, एखाद्या ग्लासमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पॉटमध्ये पाणी घेते आणि त्यामध्ये दिव दुर्वानं अशा टाकून ठेवते. त्यामुळे ना त्या कितीही दिवस मस्त फ्रेश राहतात आणि त्यांची उलट ग्रोथ होते. आणि मी इथे आज रात्रीच्या पूजेच्या तीन जुड्या आणि उद्या सकाळच्या पूजेच्या तीन जोड्या अशा दुर्वा काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या बाकीच्या दुर्वा पॉटमध्ये छान ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता म्हणजे संध्याकाळ झालेली आहे आणि आमची आरती वगैरे तर झालेली आहे खरं तर, पण आरोहीला मोदक बनवायचे होते. ॲक्च्युली तिने एक रील बघितली होती तिच्या फ्रेंडचीच आणि मम्मा मलाही बनवायचे आहेत बोलली. मी म्हटलं ठीक आहे बनव. आणि मी ओरिओचे जे मोदक आहे ते बनवणारच होती, पण तिने मैत्रिणीचं बघितल्यावर मग तिलाच बनवायचे होते, तर म्हटलं ठीक आहे. तर इने इथे बघा तिने तीन ओरिओचे जे पॅकेट असतात दहा दहा रुपीजवाले ते घेतलेले आहेत. मिक्सरमधनं छान बिस्किटांचा म्हणजे भुरा करून घेतला आणि क्रीम वेगळं काढलं आणि पाणी टाकून छान त्याचा ना एक डो बनवून घेतला. तिथे मी तिला किती सांगत होती म्हणजे दूध हळू टाक, कमी टाक, पण कशाची ऐकते. तर भरपूर दूध टाकलं, ते थोडंसं म्हणजे पातळसरच झालं होतं, पण तरी छान आलेत त्याचे मोदक. त्यानंतर तिने क्रीममध्ये थोडी साखरही ॲड केली, मी नको नको म्हणत असतानासुद्धा, कारण त्यांना स्वीट जास्त आवडतं.
आणि मग काय, आरोहीने मोदक बनवायलाही सुरुवात केली आणि इथे तिचा हेल्पर होताच तिच्यासोबत पिहू मध्ये मध्ये करायला. मला मात्र काहीही करायची परमिशन नव्हती, फक्त तुला घ्यायचं असेल तर शूट घे इतकं मात्र तिने मला बजावलं होतं. त्यामुळे मी शांततेत उभी राहून फक्त शूट घेत होती. आणि तिचे बघा इथे मोदक बनवणं चालू होते आणि मला म्हणजे वाटलं नव्हतं ती बनवेल, पण तरी तिने बऱ्यापैकी छान असे मोदक बनवलेत. आणि जेव्हा पहिला मोदक तिचा तयार झाला ना, तर इतकी जास्त खुश झाली आणि मस्त असा हॅपी डान्स केला तिने आणि तिच्यासोबत पिहूने सुद्धा. आणि त्यानंतर तिने सर्व मोदक एकटीनेच बनवले. मला अगदी म्हणजे कशालाच हातही लावू दिला नाही. हां, फक्त जो काही पसारा करून ठेवला होता ना तो सर्व मला आवरावा लागला. पण मोदक छान बनलेत आणि ओरिओचे मोदक खरंच टेस्टला खूप मस्त लागतात. मी पहिल्यांदाच ट्राय केले आणि खरंच छान लागतात चवीला. तर बघा आरोहीचे मोदक बनवून तयार आहेत आणि सोबतच मोदक सोबत वेगवेगळ्या पोजेसही देणं चालू आहेत.
ये इस आर्टिस्ट ने बनाया है.
किस आर्टिस्ट ने बनाया है?
यस, इस मैंने ये पूरा दुनिया के सबसे टेस्टी मोमोज बनाए हैं.
ये
इस मो, मो, मोदक.
मोमोज आहेत की मोदक आहेत?
हाँ, जिसने सिर्फ खाने का काम किया है उस सब घुसने को.
ये है मेरे दुनिया के सबसे टेस्टी मोदक. ये देखो, आप भी आ जाओ खाने. नहीं नहीं मत आओ, हमको कम पड़ेंगे.
पटवा अच्छी बात है.
तर बघा अशी ही मस्ती रात्रीचे साडेनऊ वाजेपर्यंत चालूच होती. आणि त्यानंतर आरोहीने देवांना मोदक अर्पण केले आणि त्यानंतर सर्वांना दिलेत. चला आता आम्ही मोदक खातो आणि व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय, टाटा.